अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ जो आहे खूप कडक आणि खास झालेला आहे ना. आजचा व्हिडिओ तुम्ही जर नाही बघितला तर तुम्ही काहीच नाही बघितला याचा अर्थ. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि जे काही व्हिडिओ आणि मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होत असतं ते सर्व काही इथे मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या ID स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर सिम्पली तुम्ही टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं बी तर आपला चॅनल येऊन जाईल. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही मला इंस्टाला फॉलो नसेल केला तर काय करीत आहे, तुमच्या भावाला फॉलो नक्की करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला अजून माझ्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी मी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊनच असतो. तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. आणि मराठी माणसाला नक्की सपोर्ट करत चला. सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला काही जास्त काही करायचं नाही, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला जरा वेळ नाही घालवायचा, आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
DJ DJ Mahesh Mahesh.
Sir से पैर तलक बेतहाशा हुस्न से भरी.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून 9.16चा हा मधला फुल स्क्रीन रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तुम्हाला इथे एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सगळ्यात पहिले ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर या ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला याला असं फुल स्क्रीन करून घ्यायचं. बघू शकता एकदम पूर्ण स्क्रीनवरती परफेक्टपणे. आणि इथं तुम्हाला एक डबल मायनसचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता इक्वलचं, यावरती क्लिक करून ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर इथं तुम्हाला ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल. सगळ्यात पहिले आपण ऑडिओ ॲड करून घेऊया. ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल तो ऑडिओ आपल्याला इथनं सिम्पली ॲड करून घ्यायचा आहे. सिम्पली मी इथं ऑडिओ ॲड करतोय, बघू शकता ऑडिओ ॲड केलेला. आणि इथं बीट तुम्हाला इथं बघू शकता, इथं पहिली बीट इथनं सुरुवात होती. इथं यायचं आणि याचा जो समोरील पार्ट आहे ओव्हरले व्हिडिओचा तो कट करून टाकायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे, बघू शकता एकदम परफेक्टपणे मॅच करून घेऊया अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला सेटिंग्स ऑप्शन दिसत असेल, या सेटिंग्स ऑप्शनवरती क्लिक करायचं. एडिटिंगमध्ये यायचं, खाली फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे ही 0.5च्या 1 पॉईंट पुढं ठेवायची. बघू शकता तुम्ही परफेक्टपणे बघू शकता एवढी ठेवायची. ठीक आहे, बघू शकता एकदम परफेक्टपणे ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर इथं तुम्हाला मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये मॉडेलचे फोटो असतील, जे फोटो तुमच्याकडे असेल, जे यूज करायचे असेल ते फोटो तुम्हाला सिम्पली इथने ॲड करून घ्यायचे. आणि जे मी फोटो यूज करणार व्हिडिओमध्ये हे फोटो तुम्हाला हवे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती तुम्हाला सगळे फोटो मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये फक्त मटेरियल मिळेल, इमेजेस मिळणार नाही. तर बघू शकता मी सगळे फोटो ॲड केलेले. फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथं करायचं काय, एक नंबरला येऊया. एक नंबरला आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथं तुम्हाला एक कार्टून PNG दिलेली बघू शकता, ही वाली PNG तुम्हाला इथे ॲड करायची. याला थोडंसं झूम करायचं आहे आणि इथं बघू शकता तुम्हाला परफेक्टपणे अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून टाकायचं याला. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्या. इथे ॲडजस्ट केल्याच्या नंतर इथं ओके ठेवायचं आहे आणि जिथपर्यंत आपला हा व्हिडिओ आहे तिथपर्यंत त्याला घेऊन टाकायचं. ठीक आहे, बघू शकता हा जास्त पुढं आलेला आहे, त्याला असं झूम करायचं, एकदम परफेक्टपणे इथं कट करून टाकायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथपर्यंतच घ्यायचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत आपला ओव्हरले व्हिडिओ आहे तिथपर्यंत. त्यानंतर पहिल्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, PNGवरती क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक ग्राफिक्स ॲड करून घ्यावं लागेल. क्लिक ग्राफिक्स तुम्हाला ॲड करायची आहे. ॲड करण्यासाठी तुम्हाला बिटस्कॅन ॲप्लिकेशन इथं नाव पण दिसत असेल तुम्हाला ॲपचं, बघू शकता. ही ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायची आणि त्यामधला इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे काइन मास्टरमध्ये. जर तुम्हाला ॲड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी एक व्हिडिओ दिलेला आहे क्वालिटीचा इफेक्ट कसा ॲड करायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही हा इफेक्ट ॲड करायला शिकू शकता. आणि यामधला तुम्हाला 11 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे सिम्पली. ठीक आहे, जेवढे पण फोटो आहे त्यावरती तुम्हाला 11 नंबरचा ॲड करायचा आहे आणि मध्ये थोडंसं जिकडं बीट चेंज होती तिला फक्त आपल्याला 4 फोटोवरती वेगळा ॲड करता येतं. सिम्पली मी तिथपर्यंत आता फास्टमध्ये ॲड करून घेतो. आणि तुम्ही अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी मी अशाच एडिटिंगचे नवीन नवीन ट्युटोरियल घेऊन येत असतो, तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भावांनो आणि बहिणींनो. तर बघू शकता अशा प्रकारे 11 नंबरचा ॲड करायचा आहे. फक्त टाईम लागला तर लागू द्या, पण व्हिडिओ एकदम प्रोफेशनल आणि एकदम कडकपणे बनलेला पाहिजे. ठीक आहे, एकदम कडक एडिटिंग दिसली पाहिजे तुमच्यावाली. तर टाईम तर लागणारच आहे, फक्त आणि फक्त 11 नंबरचा ॲड करायचा. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याच्या नंतर जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करत चला. ज्यांना कोणा एडिटिंगची आवड असेल त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल आणि ते पण व्हिडिओ बनायला शिकतील. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही आपले व्हिडिओ व्हॉट्सअपवरती शेअर करत चला तुमच्याकडे जेवढे पण ग्रुप असेल. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट करा, त्याचं सोल्युशन तुम्हाला देईल आणि तुमचा व्हिडिओ बनायला तुम्हाला काही अडचण येणार नाही. ठीक आहे, आणि तुम्हाला पर्सनली माझ्याशी पण काही बोलायचं असेल तर इंस्टावरती मेसेज करा. इंस्टाला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, त्यावरती मी लगेच रिप्लाय देत असतो, कारण की मी इंस्टावरती जास्त ॲक्टिव्ह असतो. तर मी आता फास्टपणे ॲड करून घेतो आता ही ग्राफिक. तर बघू शकता इथं तुम्हाला बीट्स चेंज होती, इथं खाली दिसतच असेल, ठीक आहे. इथं बघू शकता तुम्हाला 12 सेकंदापर्यंत यायचं, 12:04पर्यंत आल्याच्या नंतर इथनं बीट चेंज होती. तर सिम्पली तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आणि त्याच ग्राफिक्समधली तुम्हाला इथं बघू शकता 4 नंबरची ॲड करायची, ठीक आहे, सॉरी 1 नंबरची ॲड करायची. त्यानंतर परत तुम्हाला 4 नंबरची ॲड करायची 4 फोटोवरती, ठीक आहे. तुम्हाला दाखवतो मी, त्याच याच्यामधली आपल्याला 4 नंबरची ॲड करायची परत, ठीक आहे. अशा प्रकारे परत पुढला जो फोटो आहे त्यावरती 1 नंबरची ॲड करायची. 1 नंबरची ॲड केल्याच्या नंतर इथं बघू शकता आपण सिम्पली ॲड करून घेऊया. आणि तुम्हाला कोणती स्टेप समजली नाही तर कमेंट करा, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे इथं 4ची परत आपल्याला 4 नंबरची ॲड करायची त्या इफेक्टमधलीच. आणि 4 नंबरची ॲड केल्याच्या नंतर बघू शकता इथनं परत जी बीट आहे आपली त्या बीटप्रमाणेच बीट सुरुवात होती. तर आपल्याला परत इथं क्लिक करायचं आणि परत आपल्याला 11 नंबरच्या आता शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे जसं की आपण ॲड करतोय फक्त आणि फक्त 11 नंबरची बीट्स आता तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करायची, जिथपर्यंत तुमचे इमेजेस असेल तिथपर्यंत फक्त आणि फक्त तुम्हाला 11 नंबरचीच ॲड करायची बीट. तर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो आणि तुम्हाला काही समजलं नाही तर कमेंट करा. तर बघू शकता मी शेवटपर्यंत सगळ्या फोटोवरती क्लिक ग्राफिक्स आता ॲड केलेले आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता आपल्याला पहिल्या फोटोपाशी यायचं आहे, जिथनं आपला जो व्हिडिओ पहिला फोटो निघतो तिथं यायचं. तिथं आल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली लेअरमध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्या नंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली सगळ्यात पहिले ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर यावरती जो ऑडिओ येतो आपण ऑफ करून टाकूया. ऑफ केल्याच्या नंतर या व्हिडिओला तुम्हाला असं झूम करायचं आहे, ठीक आहे. बघू शकता झूम केल्याच्या नंतर एवढं झूम करायचं आणि तुम्हाला असं इथं खाली ॲडजस्ट करून टाकायचं, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्ट करायचे. सिम्पली तुम्हाला इथं खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं, तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नसेल माझ्या अंदाजाने, बघू शकता नाही आहे. तर सिम्पली तुम्हाला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर जायचं, डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आहे आणि एक डुप्लिकेट तुम्हाला असा पुढं सरकवायचा आहे, ठीक आहे. बघू शकता जेणेकरून शेवटपर्यंत ॲड होऊन जाईल. त्यानंतर करायचं काय, व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक बॉर्डर PNG दिलेली, ती बॉर्डर PNG add करायची. कैची साईडच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे बॉर्डर PNGची, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे एवढं केल्याच्या नंतर परत तुम्हाला इथं फोटोपाशी यायचं आहे, जिथं आपला पहिला फोटो निघतो तिथं यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक मी व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ कैची सेटच्या ऑप्शन तुम्हाला फुल स्क्रीन करायचं, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगमध्ये तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुमचा लोगो. आता तुम्हाला तुमचा लोगो ॲड करायचा आहे सिम्पली. जो लोगो तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो तुमच्याकडे असेल तो लोगो ॲड करायचा आणि जर तुमच्याकडे लोगो नसेल तर मी लोगो कसा बनायचा तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो भावांनो, कारण की तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा लोगो असतो किंवा तुमचं नाव असतं. बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर करायचं काय, आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली आपण हे लास्टचे जे जास्त व्हिडिओ आहे ते कट करून टाकूया. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्हाला याला कट करून टाकायचं. ठीक आहे, तर बघू शकता आता पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो.
सर से पैर तलक बेतहाशा।
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर तुम्हाला करायचं काय, तर शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण साईजमध्ये तुम्हाला याला एक्सपोर्ट करायचं असेल तर एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया नवीन ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.